सोलापूरचे प्रश्न सोडवण्यासाठी दक्षिणची मशाल विधानसभेत पाठवा, असं आवाहन शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी केलं.
आगामी विधानसभेची निवडणूक ही महाराष्ट्राच्या रक्षणाची आणि अस्मितेची लढाई आहे. दक्षिण सोलापूर मतदारसंघाचा उमेदवार हा तुमच्याच मनातील असणार आहे. मात्र या मतदारसंघातून मशाल विधानसभेत पाठवा हा मेळावा नसून ही अमर पाटील यांच्या विजयाची सभा आहे, असं सांगून खासदार संजय राऊत यांनी सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून अमर पाटील यांची अप्रत्यक्षपणे उमेदवारीच जाहीर केली.
आपल्या राजकीय विरोधकांची गोबात उडाली आहे. आणि मला आमच्या अमर पाटलाचं कौतुक करावं असं वाटतं. अरे पण कौतुक का करावं असं वाटतंय ते ऐकून घ्या. अजून निवडणुका जाहीर व्हायच्या, निवडणुकांच्या तारखा जाहीर झालेल्या नाही, पण गडी कामाला लागला. त्याच्या कार्यालयाच्या उद्घाटनाला गेलो. म्हणजे निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या नाही तरी निवडणुकीची तयारी जवळजवळ त्यांनी पूर्ण केली. दोनशे एकावन्न सोलापूर दक्षिण विधानसभा दोनशे एकावन्न तयार. असा आत्मविश्वास पाहिजे, आत्मविश्वास.
दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिकांचा मेळावा खासदार संजय राऊत यांच्या उपस्थितीत पार पडला. या मेळाव्यात बोलताना खासदार संजय राऊत यांनी दक्षिण सोलापूर मतदारसंघावर दावा केला. राऊत म्हणाले की अमर पाटील यांचं कौतुक करावंसं वाटतं. निवडणुकीच्या तारखा अजून जाहीर झालेल्या नाहीत, पण तुम्ही कामाला लागला आहात. मी लढणार आणि जिंकणार असा आत्मविश्वास पाहिजे. सोलापूरचे प्रश्न जसेच्या तसे आहेत. हे प्रश्न सोडवायचे असतील तर दक्षिण सोलापुरात शिवसेनेचा आमदार निवडून आणला पाहिजे. ते पुढे म्हणाले की धनुष्यबाण गेला, मात्र आता हाती मशाल घेतली आहे. नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या चारसो पारला रोखण्याचं काम महाराष्ट्रातून उद्धव ठाकरेंनी केलंय. अचानक बहिणी सरकारच्या लाडक्या झाल्यात. निवडणूक आल्या की लाडक्या बहिणींची किंमत फक्त पंधराशे रुपये केली आहे. पंधरासो तुम्हारा वोट हमारा. दोन महिन्यांनी आमचं सरकार येईल तेव्हा पंधराशेचे आम्ही तीन हजार करू, असंही खासदार राऊत म्हणाले.
हे व्यापाराचा रस्ता आहे आणि ज्या देशाचा राजा व्यापारी असतो त्या देशाची प्रजा भिकारी असते. हा एक नोंद आहे. आपण सगळे हे राज्य उठवलं नाही, भविष्यामध्ये कंगाल आणि भिकारी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तो जो फक्त मराठी आहे त्याच्या दारात आपल्या सगळ्यांना मराठी माणसाला भांडी घासावी लागते.
मी अत्यंत कळकळीनं सांगतोय, पोटतिडकीनं सांगतोय. मुंबईसारख्या शहरामध्ये आम्ही पाहतोय की मुंबई आमच्या हातात राहील की नाही मराठी माणसाची, याची आम्हाला चिंता वाटायला लागली. अख्खा महाराष्ट्र मुंबईमध्ये आहे, सोलापूर मुंबईत आहे, सगळे मुंबईत आहे, पण त्याचा मालक आता हळूहळू फक्त म्हाडा करतो आहे. मोदींचा लाडका उद्योगपती तो थांबवायला पाहिजे. तो आम्ही इतकंच सांगेल, ही लढाई फक्त एकट्या अमर पाटलाची नाही आहे, ही लढाई उद्धव ठाकरेची नाही आहे, ही लढाई संजय राऊतांची नाही आहे, ही लढाई महाराष्ट्राच्या रक्षणाची आहे, ही लढाई मराठी अस्मितेची आहे. आणि आपण सगळ्यांनी आजपासून निदान या मतदारसंघात तरी कामाला लागा. उमेदवार तो असेल, तो असणारच आहे तुमच्या मनात, पण मशाल पेटली पाहिजे. ही मशाल या विधानसभेतून, या मतदारसंघातून महाराष्ट्राच्या विधानसभेत जायलाच हवी. हा निश्चय प्रत्येकाने केला पाहिजे, करायला लागलं पाहिजे. इतकं सांगतो आणि तुमची रजा घेतो.
या मेळाव्याला माजी आमदार रतिकांत पाटील, निरीक्षक अनिल कोकीळ, जिल्हा प्रमुख अमर पाटील, पुरुषोत्तम बर्डे, गणेश वानकर, अस्मिता गायकवाड यांच्यासह शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.